नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवऱ्याच्या दररोजच्या कटकटीला कंटाळून बायकोने केला नवऱ्याचा खून. ही घटना धुळे जिल्ह्यातील उरखळी या गावात राहणारे काशीनाथ शंकर धनगर हे आपल्या परिवारासह राहतात. त्यांना दोन मुले असून एकाचे नाव गोकुळ तर दुसऱ्याचे नाव श्रावण असे आहे. गोकुळ आणि श्रावण हे वयात आल्यानंतर आणि कमावते झाल्यानंतर त्यांच्या पसंतीनेच त्यांच्या लायक मुली शोधून त्या दोघांचेही लग्न करून दिली. श्रावण हा त्यांचा लहान मुलगा, त्याचा नंदुरबार जिल्ह्यातील बळदंड या गावातील संगीता नावाच्या मुल मुलीशी विवाह करून दिला. त्यानंतर श्रावण याला एक मुलगी झाली, तिचे नाव मयुरी असे ठेवण्यात आले. लग्न होईपर्यंत दोघेही मुले एकत्र होती, परंतु लग्न झाल्यानंतर त्या दोघा जावामध्ये भांडणे होऊ लागल्याने श्रावण हा आपल्या भावापासून विभक्त झाला आणि त्या गावातच आपली बायको संगीता आणि आपली मुलगी मयुरीसह वेगळा राहू लागला. श्रावण हा वेगळे राहायला गेला तेव्हापासून त्यांच्या त्याच्या राहणीमानामध्ये बदल व्हायला लागला. श्रावणच्या बोलण्यात बोलण्यात स्वच्छंदीपणा आला होता. मौजमजा करण्याकडे तो जास्त झुकू लागला आणि हळूहळू तो दारूच्या आहारी गेला. श्रावणची बायको संगीता ही तशी खंबीर आणि क्रियाशील असल्याने तिने श्रावणला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण दारूच्या आहारी गेल्यानंतर त्याला मिळालेले दारुडे मित्रही श्रावणला सुधरू देत नव्हते. दिवसेंदिवस त्याचे दारूचे व्यसन हे वाढतच चालले होते. श्रावणचा मोठा भाऊ आणि त्याची आई वडिलांनीही त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो समजून घेण्याच्या पलीकडे गेला होता. श्रावणच्या या दारू पिण्यामुळे त्याच्या मुलीवर परिणाम होऊ लागला. घरामध्ये दारू पिऊन आल्यानंतर आई वडिलांचेकडे आई वडिलांचे दररोज भांडणे होत असल्याने त्या मुलीचे अभ्यासाकडे लक्ष लागेनासे झाले. तेव्हा मयुरीला आपल्या घरी म्हणजेच बलवंडला घेऊन जाण्याचा प्रस्ताव संगीताच्या वडिलांनी संगीतासमोर ठेवला व ती मुलगी तिच्या आजोबाकडे तेव्हापासून राहू लागली. श्रावण याचे दारू पिण्याचे प्रमाण कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढत वाढतच चालले होते. श्रावण हा दारू पिऊन घरी आला की त्याचे त्याच्या बायकोशी रोजच भांडणे होत होती. त्यामध्ये तो तिला अश्लील शिवीगाळही करीत असे. त्यामुळे संगीता ही तो दारू पिऊन आला की आपल्या नवऱ्याला तीही मारझोड करत असे.
ही गोष्ट श्रावणच्या आईवडिलांना कळाली तेव्हा त्यांना आपल्या सुनेचा खूप राग आला. पण आपला मुलगाच ध्यानावर नसल्याने त्या आईवडिलांचा नाईलाज होत होता. काही वेळा श्रावणचा मोठा भाऊ हा देखील संगीताला समजावायला येत असे, तेव्हा ती त्याला उलट म्हणायची, तुम्हाला तुमच्या भावाची एवढी काळजी वाटत असेल तर त्याला तुमच्या घरी घेऊन जा, असे म्हणून ती त्याला सांगत असे. सुरुवातीला संगीताचे शेजारी पाजारी संगीता आणि श्रावण याचे भांडण सुरू असताना भांडण सोडवण्यासाठी त्यांच्या घरी येत असत, पण त्यांचे भांडण हे रोजचे झाले होते, त्यामुळे त्यांचे भांडण सोडवायला कोणीही येत नसे. सोळा जुलै दो दोन हजार चोवीस रोजी रोजच्याप्रमाणे गोकुळ धनगर हे सकाळीच आपल्या शेतात गेले व दुपारी चार वाजण्याच्या सुमारास तो ते आपल्या शेतातील कामे आटपून घरी येत असताना त्याला काही लोक आपल्या भावाच्या म्हणजे श्रावण धनगर याच्या घराकडे धावत जाताना दिसले. घरी जाऊन गोकुळने आपल्या आईला तसे सांगितले. श्रावणच्या नेहमीच्या प्रकाराला त्याची आईसुद्धा वैतागली होती, पण शेवटी तो मुलगा नेमकं काय झालं असावं म्हणून पाहून यावं म्हणून सुमनबाई श्रावणच्या घरी जायला निघाली. सोबतच तिचा मोठा मुलगा गोकुळसुद्धा आपल्या आईबरोबर श्रावणच्या घरी आला. घरात आणि घरासमोर बऱ्याच नागरिकांची गर्दी होती. ही गर्दी पाहून काय झाले असावे म्हणून ते घरामध्ये शिरले, तेव्हा घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात श्रावण हा पडला होता. त्याच्या डोक्याला झालेल्या जखमेतून भळाभळा रक्त वाहत होते. त्याच्या शेजारी त्याची बायको संगीता बसेल होती. तेव्हा त्याच्या भावाने म्हणजेच गोकुळने संगीताला विचारले, काय झाले? तेव्हा तिने सांगितले की श्रावण हा दारूच्या नशेत खाटेवरून खाली पडला व डोक्याला जखम झाली असेल. संगीताने गोकुळला व आपली सासू सुमनबाईला सांगितले. तसेच त्या गावचे पोलीस पाटील यांच्या सहकार्याने श्रावणला शिरपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले. मात्र डॉक्टरांनी केलेल्या तपासणीमध्ये तो मृत झाल्याचे घोषित केले. ही माहिती थाळनेर पोलीस स्टेशनला कळविण्यात आली. श्रावणला ग्रामीण शिरपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केल्याने त्याचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टम अहवालामध्ये डॉक्टरांनी सांगितले की त्याच्या डोक्यावर घणाघाती प्रहार केला असावा असा अहवाल त्यामध्ये देण्यात आला. या घटनेच्या संदर्भात सदर प्रकरण संशयास्पद असल्याने या प्रकरणाची कसून चौकशी करण्याचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या पोलीस तपास पथकाला दिले. पोलीस तपास पथकाने श्रावण धनगर यांच्या संबंधित सर्व जवळच्या नातेवाईकांचे व त्यांच्या घराशेजारी लोकांचे व त्यांच्या मित्रपरिवारांचे जबाब घेण्यात आले. त्या जबाबामध्ये पडताळणी करताना श्रावणला दारू पिण्याचे व्यसन होते. त्यामुळे श्रावण आणि त्याची बायको संगीता यांच्यामध्ये दररोज भांडणे होत होती. गेल्या काही दिवसापासून श्रावणचे दारू पिण्याचे प्रमाणही वाढले होते. तो दारू पिल्यानंतर काय बोलतो, काय करतो हे त्यालाच कळत नव्हते. श्रावणच्या सततच्या दारू पिण्यामुळे व शिवीगाळ आणि मारठोकीमुळे त्याची बायको संगीताही त्याला फार वैतागली होती. त्यामुळे तीही श्रावण दारू पिऊन आला की त्याला शिवीगाळ व मारहाण करत असे. अनेकांनी असे अनेकांनी प्राथमिक जबाबामध्ये नोंदवले गेल्याने संशयाची सुई श्रावणची पत्नी संगीता हिच्यावर गेली. पोलीस तपास पथकाने संगीताला चौकशीसाठी ताब्यात घेतले तेव्हा तिने सुरुवातीला श्रावण हा दारूच्या नशेत खाटेवरून खाली फरशीवर पडला व त्याच्या डोक्याला जखम झाली असे सांगून वेळ मारून नेण्याचा तिने प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तिची कसून चौकशी केली असता ती पोलिसांसमोर आपला टिकाव धरू शकली नाही व तिने शेवटी आपण केलेला गुन्हा कबूल केला. नवऱ्याच्या दररोजच्या कटकटीपासून कायमची सुटका मिळवून घेण्यासाठी तिने श्रावणच्या डोक्यावर प्रहार करून त्याचा प्राण घेतला हे तिने पोलिसांसमोर कबूल केले. पोलिसांनी तिच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तिला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.